नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण श्रीकृष्णांसाठी खूप छान असा ड्रेस घरच्या घरी शिवणार आहोत. त्यासाठी लांबी साडे एकवीस व रुंदी पाच इंचाचे असे कापड घेतलेलं आहे. हे मी ब्लाऊज शिवून शिल्लक राहिल्यानंतर जे कापड आहे त्यापासूनच खूप छान असा हा ड्रेस शिवणार आहे. त्यानंतर आपण जे कापड घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून शिवून घ्यायचे. मग ज्या बाजूला टीप मारलेली आहे त्याच्यावरतीच आपण ही लेस पुन्हा शिवून घेणार आहोत. अशा पद्धतीने खूप छान असा मी श्रीकृष्णांसाठी ड्रेस घरच्या घरी तयार करीत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच छान असा आपण घरच्या घरी श्रीकृष्णांसाठी ड्रेस शिवू शकतो. त्यानंतर जे वरती कापड आहे त्याच्या आपण छोट्या छोट्या चुन्या मारून घ्यायच्या. जेवढ्या अंतराच्या पाहिजेल तशा तुम्ही चुन्या मारून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी वरती चुन्या मारीत आहे. घरच्या घरी आपण मूर्तीसाठी खूप छान असा हा ड्रेस शिवत आहे. तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूपच छान असा हा ड्रेस घरच्या घरी शिवून तयार केलेला आहे. त्याच्यासाठी वेगळे कापडसुद्धा आणायची गरज नाही. जे आपल्या घरात शिल्लक ब्लाऊजचे कापड आहे त्यापासूनही खूप छान असा हा ड्रेस तयार होतो. आपल्याला फक्त लेसची गरज आहे. ती कोणतीही लेस आपण त्याला जॉईन करू शकतो व खूप छान असा ड्रेस आपण श्रीकृष्णांसाठी तयार करू शकतो. अशा पद्धतीने मी चुन्या मारून घेत आहे. माझ्या चॅनलवरती अशा पद्धतीने घरच्या घरी आपण जे शिल्लक कापड आहे त्यापासून वेगवेगळे ड्रेस वगैरे शिवू शकतो याचेही व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचप्रमाणे गोंडे घरच्या घरी कसे साडीला लावायचे याचेही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जे जुन्या बांगड्या आहेत त्यासुद्धा आपण नवीन कशा पद्धतीने घरच्या घरी करू शकतो याचेही व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. खूपच सोप्या पद्धतीने मी चॅनलवरती दाखवत असते, तेही व्हिडिओ तुम्ही पाहून घर घरी तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे कपडे शिवू शकता. त्यानंतर मी एक नॉट घेतलेली आहे. ती नॉट जे वरती आपण चुन्या मारलेल्या आहेत तिथे अशा पद्धतीने शिवून घ्यायची.
त्यानंतर दुसरे आपण एक कापड घेऊन त्याच्या चौकोन करून अशा पद्धतीने आपण शिवून घ्यायचे क्रॉस अँगलने व ते बरोबर मधल्या बा साईडला जो ड्रेस शिवलेला आहे त्याच्यामध्ये अटॅच करून घ्यायचे. याच्यावरती मी लेस लावून घेत आहे, त्याच्यामुळे लुक खूप छान दिसतो. आपले लड्डू गोपाल हा ड्रेस घातल्यावरती खूपच छान दिसतात. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने मोजून मध्ये घेऊन त्याच्यावरती हे क्रॉस पट्टी शिवून घेतलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा मी घरच्या घरी लड्डू गोपालांसाठी ड्रेस तयार केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिलात याबद्दल धन्यवाद. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी श्रीकृष्णांसाठी ड्रेस शिवू घेतलेला आहे.